प्रेक्षक हो नमस्कार. तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट. येत्या महिनाभरांमध्ये माजलगाव मतदार संघातील विधानसभेची निवडणूक येत आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनातील प्रश्न, भावना काय आहेत हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर काय नाव दादा आपलं?
रामचंद्र शंकर चौधरी.
मला पसंती आहे.
मला वाटतं की तरुण तडफदार बाबरी शेठ मुंडे हे सर्वांना गोरगरिबांना जाणून नेणारा नेता आहे आणि तरुण तडफ आहे. पाहिलं तर वडवणी तालुक्याचा विकास मागायला ह्याच्यामध्ये बाबरी शेठ सोडून गेल्या तालुका झाला तसा त्या सालात त्यांच्याकडे ग्राम नगरपंचायत होती, कुणीही केलेला नाही. तर सगळ्याला सांभाळून आणि कार्य करणारा उत्सुक नेता आहे, त्याला सगळ्यांना सहकार्य करावं अशी आमची
अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे. कुणाला काटामोडा तरी पळतोय, कुणाला दुखायला लागलं पळतोय, कुणाला काय झालं, हा सगळ्यावर त्याचं लक्ष आहे. नुसतं निवडून येणं आणि त्याला नेता करण्यासारखा नाही, आ- काम करणारा नेता आहे म्हणून आमची अपेक्षा आहे.
सर काय म्हणताल सध्याच्या निवडणुकीचे बद्दल?
अ, निवडणूक आता अनेक मुद्द्यावर होणार आहे, पण या तालुक्यातील मतदारसंघातील एक सर्वसामान्य आणि तरुण तडफदार नेतृत्व आहे, जे की अठरा पगड जातीच्या सर्व समाजाला सोबत घेऊन विकास शंभर टक्के करणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला बाबरी शेठ मुंडे हेच माजलगावचे आमदार दिसतील.
सर, एक प्रश्न विचारतो. अं, पाच वर्ष टर्म झाला, यामध्ये प्रकाश सोळंके विद्यमान आमदार आहेत, यांच्या कार्याला तुम्ही दहा पैकी किती गुण द्याल?
त्यांनी केलेल्या कार्याबद्दल.
चार देऊ ना.
चार.
हो.
दादा, आप कुठल्या उमेदवाराला आपली पसंती?
बाबरी शेठ.
का बरं?
का बरं?
तडफदार पोरगा आहे, काम करण्याची हुंबाडी आहे त्याची, सुखादुखामध्ये प्रत्येकाला येतो भेटतो म्हणून.
अच्छा, आपलं नाव काय?
दिनकर करांडे. ह्या माजलगाव मतदारसंघात फक्त प्रकाशदादा सोळंके हेच विकास करू शकतात, कारण त्यांनी आज गेल्या अं, आमचा हा पहिला चौसाळा मतदारसंघ होता, दोन टर्म दादा ह्या आम- मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे ज्यावेळेस आमचा म- जे भाग गेला त्या टायमापासून हे येणाऱ्या पाच वर्षात सुद्धा करोडोचा निधी ह्या खडकी ग्रामपंचायत अंतर्गत दिलेला आहे.
हम्म. हम्म. हां. हम्म.
म्हणून विकासाचं नेतृत्व
या पाच वर्ष टर्म मध्ये एखादं काम केलं सांगू शकाल?
एखादं काम केलेलं तर सांगा बरं.
अ, ह्या पाच वर्षामध्ये गावांतर्गत सिमेंट रस्ते दिलेले दादाने. सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे दादा पहिल्या आमदारकीच्या काळात सुद्धा ऐका ना, दहा पैकी दहा देईल.
बरं बरं दहा दहा त्यांच्या कामाला दहापैकी किती गुण देताल? बरं, ठीक आहे.
महादेव चोले.
अच्छा, येत्या निवडणुकीबद्दल कुठल्या उमेदवाराला पसंती आहे आपली?
बाबरी मुंडे.
बाबरी मुंडे. बाबरी मुंडेच का?
युवा कार्यकर्ता आहे आणि त्यांनी वडवणीचा चेहरा मोहरा बदललेला आहे नगर नगरपंचायतचा.
अच्छा,
जवळपास सात उमेदवार इच्छुक आहेत, तुम्ही बाबरी मुंडे बाबरी मुंडे म्हणताय, नेमकं एखादं काय कारण असणार?
त्याच्या
विक वडवणीचा विकास बघतोच ना आम्ही.
अच्छा, विकासासाठी
हा, सगळ्याला दिसते का? आम्हाला दिसते नाही, सगळ्याला दिसते ना. चेहरा मोहरा बदलला आहे त्यांनी, निर्मितीपासून त्यांचं योगदान आहे.
अच्छा
त्यांना कुठलं तिकीट मिळेल असं तुम्हाला वाटतं?
ब
कुठलंही असो, तिकिटाची काय आम्हाला अपेक्षा नाही, आमचं तिकीटच बाबरी मुंडे.
अच्छा,
अच्छा, अपेक्षा काय आहे?
त्यांच्याकडून आता पुढच्या अपेक्षा काय असतील जर आमदार झाले तर?
विकास कामाची अपेक्षा, दुसरी काय, विकासाची अपेक्षा आहे.
हां, चोले सर काय म्हणतात?
ही या वर्षीची जे निवडणूक होणार आहे हे ओबीसीच्या मुद्द्यावर होणार आहे.
हम्म. अच्छा,
ओबीसी मराठा आरक्षणचं जे चालू आहे ह्या मुद्द्यावर इलेक्शन होणार आहे.
हां हां, या मुद्द्यावर इलेक्शन होणार आहे. अच्छा, अ,
माझं नाव आबासाहेब देवदास जावळे.
येत्या महिन्याभरामध्ये विधानसभेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे, त्याबद्दल कुठल्या उमेदवाराला पसंती आहे हे सांगा.
प्रकाश आंबेडकर ज्या मत उमेदवाराला मतदान करा म्हणतील त्या उमेदवाराला आम्ही मतदान करू.
हम्म. अच्छा,
शरद बारीकराव चोले.
अच्छा, तर कुठल्या उमेदवाराला पसंती आहे आपली? निवडणूक कशी होईल असं वाटतंय?
निवडणुकीचं काय आणि काय निवडणूक लागलेलं नाही, पण आता सध्या आमच्या डोंगरपट्ट्यातील आमच्या वडवणीचा एक युवा कार्यकर्ता, आमच्या वडवणीचा एक आमच्या वडवणीचा एक आमचा स्वतःचा कार्यकर्ता, घरातला कार्यकर्ता नेता म्हणून आमचा बंधू म्हणून बाबरी शेठ मुंडे यांना पसंती आहे. आणि बाबरी मुंडे हे युवा कार्यकर्ता आहेत. आणि नगर गेली नगरपंचायतला गेली या गेली नगरपंचायतला जे नगराध्यक्ष राजेभावांना होते ते पाच वर्षात त्या वडवणीत चालता येत नव्हतं. त्या वडवणीत बाबरी शेठ मुंडे आणि राजेभावांनी नग वडवणीचा वडवणीची दिशा कायापलट केली आहे. आणि या येणाऱ्या विधानसभेला आमचं तिकीटही बा ते काका म्हणल्यासारखं आमचं तिकीटही बाबरी मुंडे, पक्षही बाबरी मुंडे, आणि जे बाबरी मुंडे सांगतील तेच ऐकणार, बाकी कोणचा पक्ष नाही, भिक्ष नाही, काय नाही. जे बाबरी मुंडेला मानणार तेच आम्ही बाबरी शेठला मतदान करणार. आणि या डोंगरपट्ट्यातील नाही ते माजलगाव मतदारसंघाचं एकच म्हणणं आहे की युवा कार्यकर्ता आणि युवा पिढीचा एक नवीन नेतृत्व ह्या बाबरी मुंडेलाच प्राधान्य.
अच्छा,
काय नाव आहे बाबा?
नाव काय आपलं?
बाबुराव ज्ञानोबा चोले.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीकडे कुठल्या नजरेने पाहतात आपण?
आपण भाजपच्या न- नजरेने पाहतो.
अच्छा, का बरं?
आपला भाजप म्हणजे भाजपनं आज पुस्तक हां हो,
बाबा, भाजपमध्येच कुरघोडी चालू आहे, भाजपमध्येच कुरघोडी चालू आहे आणि भाजपमध्येच पेच चालू आहे की कोणाला तिकीट मिळतं.
आम आमचं तिकीट भाज मुंडे सरकार, मुंडे, हे आपला बाबरी मुंडे,
कोण मुंडे?
अच्छा,
बाबरी मुंडेच आहे.
काय नाव आपलं दादा?
केशव काशीनाथ चोले.
अच्छा, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या कुठल्या उमेदवाराला पसंती असेल?
बाबरी मुंडे यांना पसंती असेल.
बाबरी मुंडेलाच का?
बाबरी मुंडे युवा नेता आहे आणि तडफदार नेता आहे.
हां,
वडवणी तालुक्याचा विकास केलेला आहे. इथून मागं पण केलेल्या पंचवार्षिकला त्यांनी जिथं वडवणी तालुक्यामध्ये चालता येत नव्हतं तिथं आज माणसाला एकदम सुविधा करून ठेवलेल्या आहेत. काय नगरपंचायत एकदम चांगली चालवलेली आहे त्यानं आणि तडफदार नेता आहे आणि गोरगरिबाला घेऊन चालणारा नेता आहे, त्याच्यामुळे बाबरी मुंडेला पसंती आहे.
बरं, मागील विकास कामाला दहापैकी किती किती गुण देताल?
मागील विकास कामाला अजिबात गुण देता येत नाही, कारण विकासच नाही तर विकास कामाला काय गुण द्यायचे.
विकासच नाही असं म्हणणं आहे तुमचं. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीकडे कुठल्या नजरेने पाहताय आपण?
विकासाच्या.
विकासाच्या काय अं, कुठला विकास वगैरे काय आठवतोय का आपल्याला?
हो,
सांगा ना, कोणता विकास केलाय सांगा.
काय विकास केलाय पाच वर्षात टर्म सांगा.
पाच वर्षात ताईच्या माध्यमातून बरेच विकास झालेत ना खासदार ताईचे.
असं एखादं काम सांगा ना,
नाही, विद्यमान आमदार वारा आमदारकीचा विशेष कार्यक्रम आपण राबवला आहे.
विकास
या आमदारकीचा जो पाच वर्ष टर्म झाला, या टर्म मध्ये आपल्या गावासाठी एखादं काम झालं सांगा.
प्रकाशदादाचे
गावासाठी केलेल्या कामाबद्दल बोला.
प्रकाशदादा झालेत, भरपूर कामं झालीत.
दहा पैकी त्यांच्या कार्याला किती गुण असतील?
दहापैकी गुण आहेत, पण अं, त्यांच्यावर समाज नाराज आहेत, आम्ही नाराज आहेत.
नाही, अजून चौकशी करायला अंदाजे काढते चौकशी
बरं, आता कुणाला पसंती असणार मग?
का बरं?
आता यावेळेस बाबरी मुंडे फक्त, ओनली वन.
बाबरी मुंडे.
बरं, नाराज का बरं?
मीडियावर आपल्याला अंदाजा काढते सगळे.
हे आरक्षणाच्या मुद्द्यासाठी नाराज आहे समाज, ओबीसी समाज नाराज आहे खूप सारे.
अच्छा, अच्छा,
वडवणी तालुक्यात जवळपास सर्वात मोठी ग्रामपंचायत आपली अं, गणली जाते. यावेळी विधानसभेला आपल्या गावचं काय वातावरण राहील किंवा मग कुठल्या साईडनं हे गाव चाललं असं तुम्हाला वाटतं?
साठ टक्के चलन ना
कुठल्या साईडनं?
कुठल्या साईडने?
ओबीसी.
ओबीसीचे दोन कॅन्डिडेट आहे, माधव निर्मळ देखील रिंगणामध्ये आहेत, बाबरी शेठ मुंडे आहेत. त्याच्यामध्ये तिकीट कुणाला भेटेल किंवा मग काय होईल असं?
तिकीट कोणाला भेटेल हे आम्हाला कसं सांगता येईल, पण जे कोणाला बी जरी
नाही, पण तुमची अपेक्षा कोणावर आहे?
बरं, आपली पसंती कोणाला आहे दोघांपैकी?
बाबरी मुंड्याला आहे आणि निर्मळा जर दिलं बाबरीला न देताना तरी निर्मळचं बी काम करायचं आहे ओबीसीला, असं ठरलेलं आहे ओबीसीचं.
अच्छा,
काय म्हणले?
ओबीसीचं कुणीही राहू, त्याचं काम करायचं.
हम्म.
शंभर.
काय सांगा एकंदरीत कुणाला पसंती आहे? वारा आमदारकीचा हा विशेष आपण कार्यक्रम आपल्या गावामध्ये राबवलेला आहे. तुमची कुठल्या उमेदवाराला पसंती असणार आहे?
पसंती आहे.
सात उमेदवार रिंगणात आहेत.
तर पहिली गोष्ट, पहिला मुद्दा हा आहे की अजून पक्षाने कुठल्याही कुठल्याही उमेदवाराला तिकीट डिक्लेअर केलेलं नाही आहे आणि मित्र पक्षाचे उमेदवार म्हणून सध्या तरी भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदेगट ह्यांचा सध्या तरी डिक्लेअर कॅन्डिडेट हा जयसिंग भैया सोळंके आहे.
येस.
कारण प्रकाशदादांनी आत्ताच काही दिवसापूर्वी त्यांचा वारसा त्यांनी त्यांना घोषित केले. आता एक मेळावा मेळावा झाला, त्याच्यामध्ये पण शंभर टक्के फायनल तिकीट हे जयसिंग भैया सोळंकेलाच आहे. तरी आणि अजून याच्यामध्ये अजून दोन विशेष असा हां
महायुतीमध्येच भैया पेच निर्माण झाला की तिकीट कुणाला मिळतं आणि कुणी अं, दुसऱ्या पक्षात देखील जाण्याची शक्यता आहे. मग तुमचं मत कोणावर असणार आहे हे सांगा.
आमचं मताचा आता मत माझंच नाही, वैयक्तिक बाकीच्या लोकांचं सुद्धा मी मत तुम्हाला थोडक्यात सांगतो की अजून लोकांचं ज्या वेळेस तिकीट हा डिक्लेअर होईल कोण बंड करतं याच्यामध्ये, कोण कुठे जातंय, आडस करत हाक येतं, परत अं, जग जगताप येतं, जयसिंगभाई आहेत, बाबरी मुंडे आहेत.
बरेच इच्छुक मंडळी आहे समजा.
आता याच्यामध्ये कोण कुठल्या पक्षात जातोय याच्यावर पण भरपूर काय अजून डिपेंड आहे, कारण भरपूर लोकांचे कुणा
आपल्या गावचं वातावरण कसं राहील हे सांगा.
आमच्या गावात चाळीस साठचा हा जे दादांचा फॉर्म्युला सांगितला हा हा होणार आहे. जर ओबीसी ओपन जर झालं आणि त्यातली त्या जरांगे पाटलांनी जर आदेश.
बरं, आपण तुम्हाला वाटत नाही का
काय नाव आपलं?
तुळशीदास एकनाथ चोले.
येणारी निवडणूक कशी होईल, जातीवर होईल की विकासावर होईल
हम्म. हम्म. हे
असं तुम्हाला काय वाटतं सांगा.
यावर?
काही नेत्यानं ह्या समाजामध्ये जातीभीतीचं वातावरण ढवळलेलं आहे. आधी गुन्ह्या गोविंदानं गाव समजा व्यवस्थित नांदत होते. जे हे दोन एक दोन जे बोटं मोडणार आहेत ह्यांनी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण केलेली आणि जातीपातीचं राजकारण ह्या दोन लोकांना भरपूर के केलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडा फरक ब- बदल होणार आहे. कसं आहे, समजा आता जे म- कुणाला तिकीट भेटतंय ह्याच्यावर अवलंबून आहे.
अच्छा.
हम्म.
वारं आमदारकीचं या कार्यक्रमासाठी आपण आज अ, खडकी या गावामध्ये आलो होतो आणि येथील सर्वसामान्य जनतेच्या मनातील भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला. वेळोवेळी अशाच अपडे अपडेट्स आपण देत राहू. तुर्तास या ठिकाणी मी थांबतो. कॅमेरामन दत्ता कराडसह मी Madhukar Rathod, T V ten वादळ वार्ता, वडवणी.